अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे कुर्डूस ग्रामपंचायतमधील सदस्य प्रथमेश पाटील उर्फ सोनिया व शेतकरी कामगार पक्षाचे सदस्य समिता संदीप सुतार व नवतरुण मित्रमंडळ मुंबई नौकार आणि ग्रामस्थ नौकार यांनी आमदार महेंद्र शेट दळवी व शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे यावेळी मानसीताई दळवी तालुका प्रमुख अनंत गुंधळी कामगार नेते दीपक रानवडे अदिती दळवी संपर्क नेत्या संजीवनीताई नाईक तुषार शिरमकर आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते यावेळी गावातील स्मशानभूमी जागेचा प्रश्न आणि गावाच्या विकासासाठी अनेक वेळा शेकाप व भाजपच्या नेत्यांकडे फेऱ्या मारल्या पण त्यांच्याकडून दुर्लक्ष करण्यात आले भाजपाचे छोटमशेठ व शेखाबाचे जयंत पाटील यांच्या खोट्या भूलतापांना कंटाळून आम्ही आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आज मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश करत असल्याचे भारतीय जनता पक्षाचे कुरडूस ग्रामपंचायत सदस्य प्रथमेश पाटील तुषार शेरमकर तसेच नवकार मुंबई मंडळाचे प्रवीण ठाकूर यांनी यावेळी बोलताना सांगितलं आहे ज्यांच्या हातात सत्ता दिलीत त्यांनीच तुमच्याकडे दुर्लक्ष केले पण आता तुम्ही एकत्र येऊन शिवसेनेत एकजुटीने पक्षप्रवेश केलात तुमच्या समस्या तसेच गावाचा विकास यासाठी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन यावेळी आमदार महेंद्रशेठ दळवी यांनी केले तर मानसीताई दळवी यांनी आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या कार्यप्रणालीवर व विकासकामांच्या जोरावर इतर पक्षातील कार्यकर्ते शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश करत आहेत आज आमदार दळवी यांनी ग्रामस्थांना दिलेला शब्द नक्की पूर्ण केला जाईल असा विश्वास बोलून दाखवला तसेच जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी आज कुर्डोस ग्रामपंचायतमधील नौकार बिरवागळे सांबरेग या ग्रामस्थांनी आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या विकास कामावर प्रभावित होऊन शिवसेना पक्षात प्रवेश केलाय या पक्षप्रवेशाला तडा जाऊ दिला जाणार नाही ग्रामस्थांच्या समस्या सोडवण्यात येतील भाजपमधून आलेले प्रथमेश पाटील उर्फ सोनिया यांनी पक्ष वाढवण्यासाठी मेहनत घेतली परंतु छोटम यांच्यासारख्या लोकांच्या जाचाला आणि त्यांच्या खोट्या आश्वासनांना कंटाळून आज भाजप कार्यकर्ते शिवसेना पक्षात प्रवेश करत आहेत आणि आम्ही महायुतीचा धर्म पाळून दुखावलेले कार्यकर्ते दुसऱ्या पक्षात जाऊ नये यासाठी प्रयत्न करत आहोत असे सांगत कोरडूस विभागात उरले सुरलेला शेकाप देखील आता संपुष्टतेनेच्या मार्गावर असल्याचे त्यांनी सांगितले म्हणजे असं आहे की जे आम्ही विकास कामासाठी त्या नेत्यांनी भाजपच्या अंड लक्ष दिलं नाही आणि मूळ म्हणजे यांचे सगळं मनमानी कारभार चालू होता त्याच्यामुळं आम्हाला आवडलं नाही त्यामुळं आम्ही मनसे विश्वासावर आणि कार्यप्रणालीवर ठेवून आम्ही प्रवेश केलेला आहे अनेकांनी विश्वास दिल्या गेले पंधरा वर्ष आम्हाला विश्वासातच गेले पण विश्वासाला आज उद्या असे प्रत्येक प्रश्न पडत गेले पण आपला हा आपला एक भक्कम पाया आहे त्यासाठी लोकांनी अनेक प्रयत्न केले पण आई महेंद्र शेठकडे आम्ही गेल्यानंतर आम्हाला कधी नकार नाही मिळाला नेहमी होकार मिळाला याच विश्वासावर ठेवून आज आम्ही प्रत्यक्ष प्रवेश घेतलेला आहे स्मशानभूमीचं काम नादुरुस्त झालं होतं ते आम्हाला करता येत नव्हतं जागेच्या वादामुळे परंतु आमदार साहेबांनी आम्हाला ते स्मशानभूमीचं म्हणजे सरळ आम्हाला सहकार्य केलं आणि आपला कार्यकर्ता चंद्रकांत पिंगळे याची पक्षातून हकालपट्टी केली आणि आमच्या ते समाजाच्या सोबत राहिले तसेच ता तावडे देवेंद्र तावडेभाई आहेत तुषारबाई आहेत यांचं देखील आणि राजाबाई केने यांचं देखील चांगलं मोलाचं चा सहकार्य लाभलं असंच या सर्व नेत्यांचं आमच्या गावकऱ्यांना सहकार्य लाभो आणि ते आमची जागा आमच्या ताब्यात देवो हीच आमची विनंती एक गावकीचा पंच म्हणून विनंती करतो आम्ही तुमच्या आजचा जो प्रवेश आहे नवखाली ग्रामस्थ नव तरुण मंडळ मुंबई आमचे सदस्य सहकारी प्रथमेश पाटील सोन्या संदीप सुतारभाई या सगळ्यांनी असं हे दाखवून दिलं आता दिशादर्शक आहे की पुढची ग्रामपंचायत चित्र काय असेल किंवा पंचायत समिती जिल्हा परिषद आणि आमदारकीला काय चित्र होणार आहे हा दिशादर्शक एक प्रवेश परिषद मतदारसंघामध्ये आमदार महेंद्रशेठ दलवे यांच्या विकास कामांवर प्रेरित होऊन आज पूर्ण जिल्हा परिषद म्हणजे कुडू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कुडूस ग्रामपंचायत हद्दीतील नौकार आणि बिडवागले सामरी या ग्रामस्थांनी जो महेंद्र दळवी यांच्यावर विश्वास ठेवून जो पक्षप्रवेश केला त्या पक्षप्रवेशाला कुठे कुठल्याही प्रकारचा तडा न जाता जी जी त्यांची काही कामं असतील मग तो, तो स्मशानभूमीचा प्रश्न असू द्या किंवा आणखी कुठलीही कामं असतील ते आमदार महेंद्र शेठ दलवी हे पूर्णपणे करतील असं आश्वासन नाही तर हे आम्ही या गणपतींच्या अगोदर आणि त्यांचा जो रस्त्याचा प्रश्न आहे स्मशानभूमीचा पाचशे काय सहाशे मीटरचा रस्त्याचा सुद्धा गणपतीच्या अगोदर सोडला जाईल परंतु मला सांगणं एवढंच आहे की आज भारतीय जनता पार्टीचे सदस्य सोन्या पाटील म्हणून दिसला की तिथे त्यांनी कुर्डूस ग्रामपंचायतमध्ये भारतीय जनता पार्टी, पार्टी, पार्टी रुजवली आणि त्या कार्यकर्त्यांनी आज प्रामाणिकपणे भारतीय जनता पक्ष वाढवण्याचा प्रयत्न केला पण आज भारतीय जनता पार्टीमध्ये जे काही नवीन आलेले नेते मंडळी आहेत किंवा स्वतः ते स्वतःला नेते मंडळी म्हणून समजतात अशा लोकांनी त्या भारतीय जनता पार्टीमध्ये मनमानी पद्धत वापरून अशा चांगल्या कार्यकर्त्यांना कुठेतरी आजचा निर्णय घ्यावा लागला कारण असं सोन्यासारखा ग्रामपंचायत सदस्य म्हणजे कित्येक वर्षे त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये सत्ता नसतानासुद्धा प्रामाणिकपणे काम केलं पण काल येऊन जे कोण छोटं वगैरे अशी मंडळी असतील आणि त्या पक्षामध्ये जे हे करत असतील हेवे दवे करून त्या त्या कार्यकर्त्या दुर्लक्षित करीत असतील तर असे कार्यकर्ते बाकीच्या पक्षात जाऊ नये म्हणून युतीचा धर्म पाळावा म्हणून आम्ही त्या दुसरीकडे कुठे जर जात असतील तिकडे जाऊ नये म्हणून त्यांना आम्ही आज आमंत्रित केले आणि त्याही सर्व म्हणजे काही जी कुठल्याही प्रकारची आठ न ठेवता त्या पक्षामध्ये प्रवेश केला शेतकरी कामगार पक्षाचे ग्रामपंचायत सदस्य संदीप सुतार म्हणून त्यांनी सुद्धा आज शेतकरी कामगार पक्षाच्या मनमानी कारभाराला कंटाळून की जे आज त्यांच्या पक्षामध्ये जी परिस्थिती चालू आहे त्या परिस्थितीला त्यामुळं कार्यकर्त्यांचे कुठल्याही प्रकारचं लक्ष राहिलेलं नाही आणि त्यामुळं असे कार्यकर्ते अनेक कार्यकर्ते आमच्या संपर्कामध्ये आहेत आणि लवकरच गेल्या गणपतीमध्ये एक मोठा कार्यक्रम कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये होईल आणि त्या विभागामध्ये जे उरलेसुर्ली शेतकरी कामगार पक्षाची ताकद आहे आम ते आमदार महेंद्र शेठ दलवी यांना निवडून आणण्यासाठी कामी येईल आणि लवकरात लवकर त्यांचा मोठा प्रवेश केला जाईल भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असू द्या किंवा शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते असू द्या यापुढे महेंद्र शेठ दलवी हे पन्नास हजाराच्या फरकाने निवडून येण्यासाठी अनेक प्रकारचे लोक महेंद्र शेठ दलवी यांच्या जॉईन होत आहेत या ठिकाणी भव्य असा पक्ष सोहळा या पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आणि या सोहळ्याचे स मानकरी होते नवखार गावचे ग्रामस्थ मुंबई मित्रमंडळ नवतरुण मित्रमंडळ नवखार हे आणि तिथले सर्व ग्रामस्थ खरं सांगायचं तर आमदार साहेबांच्या मान्य माध्यमातून अनेक विकास कामं झाली आणि जिव्हाळ्याचा प्रश्न या ग्रामस्थांचा हा होता की स्मशानभूमी आणि स्मशानभूमीला आमच्याच पक्षामधील कार्यकर्ता म्हणजे पिंगळे चंद्रकांत पिंगळे याचा विरोध होता पण एकंदरीत शिवसेनेची कार्यपद्धती आणि ही पद्धत पाहताना जर एकामुळे सगळ्यांना उपद्रव होत असेल तर त्यांची त्वरित आमदार साहेबांनी पक्षातून हकालपट्टी केलेली आहे आणि एकतर्फे त्या ग्रामस्थांना हा न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे उर्वरित राहिला राहता राहिला प्रश्न जागेचा तोही आमदार साहेबांनी सांगितलं मी सर्व ताकदीनिशी म्हणजे आर्थिक काही जी काही ताकद असेल ती ताकद लावून त्यांना तो त्यांच्यासाठी ती जागा उपलब्ध करून देणार असा या ठिकाणी शब्द दिलेला आहे आमदार साहेबांनी आणि तो नक्कीच पूर्ण करते अशी मला खात्री आहे